नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 2 ऑक्टोबर 2025. आज आपण टरबूजची कशी ग्रोथ आहे हे आपण दाखवणार आहे. मोसंबीचे छोटासा व्हिडिओ आपण बनवतोय. मोसंबीला आपण ड्रिंचिंग केलं आहे, रिझल्ट कसे आहे आणि ऊन इतकं सुंदर पडतं आहे का मोसंबी असो का टरबूज असो, त्याची क्वालिटी आपल्याला लगेच लक्षात येते. आणि आज दसरा असल्यामुळे माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हीच पहा का टरबूज ऑर्गॅनिकमध्ये किती सुंदर झालेलं आहे. आणि मी कॅमेरामॅनला नक्कीच सांगेल का पूर्ण लाईनशीर झाडांचंही टरबूजांची रोपण तुम्ही शूट करा आणि झाडांचीही क्वालिटी शूट करा का ऑर्गॅनिकमध्येही टरबूज येऊ शकतं. थोडासा नक्कीच थोडे जास्त अतिपाणी झाल्यामुळे नक्कीच टरबूजांवर इफेक्ट पडला आहे त्याचा. पण जरी एवढे जिवंत जरी आहेत आजच्या तारखेमध्ये एवढा पाणी सहन केल्यानंतर, कारण की 11 सप्टेंबरची लागवड जरी आहे तरी पण आज म्हणजे काल संध्याकाळून 1 तास पाणी दिलं गेलं आहे त्याला, कारण की तोपर्यंत देवाचंच पाणी इतकं चालू होतं का पाणी द्यायलाही वेळ नव्हता, अति पाणी झालं होतं त्याला. पण तरीही त्या पिकामध्ये बेडवर असल्यामुळे त्या पिकाने सर्वाही केलं. ही सर्वात मला तुम्हाला सांगायची इच्छा आहे का बाबा बेड केल्यानंतर ते झाड कोणत्या प्रकारे संघर्ष करून का होईना आज ते पालवीवर पडलेलं आहे. मोसंबी पण पहा कशी दिसते तुम्हाला. दुसरे पण रोमधले तुम्हाला मी टरबूज दाखवतो, ही लाईन पण दाखवा. आणि आपण ट्रॅप तर लावलेलेच आहेत. मोसंबी पण मी सांगेल कॅमेरामनला का दाखवा बा कशी क्वालिटी झालेली आहे. ड्रिंचिंग आपण वेळोवेळी करतोय, ऑर्गॅनिक देतोय बायोरिचमध्ये. आणि येत्या 8 दिवसामध्येही तुम्हाला लक्षातच येईल क्वालिटी कशी आहे. मी कोणतंच त्याला फर्टिलायझर किंवा पेस्टिसाईड, टरबूज असो का मोसंबी असो, मी देणारच नाही आहे त्याला. आणि आपल्याला ऑर्गॅनिकमध्येच द्यायचं आहे, म्हणजे मानसिकताच बनवून घेतली आहे मी का आपल्याला ऑर्गॅनिकमध्येच जायचं आहे. त्याच्यामुळे थोडासा रिझल्ट स्लो जरी आला तरी आपण त्या पद्धतीनेच आपण मॅनेज करणार आहे त्याला. आणि मला नाही वाटत का विशेष काही फरक पडेल. आणि ज्या लोकांनी बिचाऱ्यांनी फर्टिलायझर असेल, पेस्टिसाईड असेल दिलंही असेल त्यांनी माझ्या वेळेमध्ये, आणि अतिपाणी झाल्यामुळे तो नुकसानचा फटका तर त्यांना बसलाच आहे. पाणी जास्त झालं, बऱ्याचशा लोकांनी बेडवर लावलेलं नसेल तर बियाणंही वाहून गेलं असेल. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. नमस्कार.